नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर उद्यापासून नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. जसं मराठी वर्ष आपलं चैत्र महिन्यामध्ये सुरू होतं, मराठी वर्षात स्वागत आपण करत असतो, अगदी त्याचप्रमाणे आपण इंग्रजी वर्षातसुद्धा स्वागत करत असतो, कारण की इंग्रजी वर्षानुसार आपल्या भिंतीवरचं कॅलेंडर बदलत असतं. तर नवीन वर्षाची सुरुवात आपण स्वामींच्या सेवेने करणार आहोत. आपण सगळे स्वामी भक्त नवीन वर्षाची सुरुवात ही स्वामींच्या सेवेनेच करणार आहोत, कारण की हे वर्ष आपल्या सगळ्यांना सुख समाधान जाण्यासाठी, त्याचप्रमाणे आपली प्रगती होण्यासाठी, भरभराट होण्यासाठी आपण नवीन वर्षाची सुरुवात ही स्वामींच्या सेवेनेच करणार आहोत. पण त्याचबरोबर आपल्याला स्वामींना एक प्रार्थना करायची आहे. स्वामींकडे आपल्याला एक गोष्ट मागायची आहे. ती गोष्ट म्हणजे कोणती आहे? जर तुम्ही स्वामींकडे ही प्रार्थना केली तर तुम्हाला आयुष्यभर कशाचीही कमी पडणार नाही. इतकं तुम्हाला भरभरून मिळेल. ज्याची तुम्ही अपेक्षासुद्धा केली नसते ती सुद्धा गोष्ट तुम्हाला मिळते, ती फक्त आणि फक्त स्वामी कृपेमुळे. तर ती गोष्ट म्हणजे कोणती आहे बघा. बघा, स्वामी आपल्याला प्रत्येक वेळेस भरपूर काही देत असतात. आपण swaminchi seva, कुठलीही आपण swaminchi seva करतो तर त्या प्रत्येक सेवेमागे आपला काही ना काही स्वार्थ असतो, आपण काही ना काही स्वामींना मागत असतो आणि ती सेवा आपण करत असतो. म्हणजे ती सेवा ही फक्त आपण आपल्यासाठी करत असतो आणि आपले स्वामीसुद्धा आपल्याला त्या गोष्टी देत असतात. स्वामी आपले ब्रह्मांड नायक आहेत, आपले गुरु आहेत, आपले माता पिता, बंधू, सखा, आपण सगळं काही स्वामींना मानतो. स्वामी आपले सर्वस्व आहेत. स्वामी या जगाचे चालक, पालक, मालक आहेत. त्यांच्या हातामध्ये आपलं सगळं काही आहे. आपण स्वामी भक्त आहोत ना, ही गोष्ट सगळ्यात मोठी आहे. आपण खूप भाग्यवान आहोत की आपण स्वामी भक्त आहे. या जन्मात आपल्याला स्वामींची भक्ती करायची, स्वामींची सेवा करण्याची संधी स्वामींनी आपल्याला दिलेली आहे. आपण स्वामी भक्त हे आपल्या मर्जीने झालेले नाही, तर लक्षात घ्या, स्वामींनीच आपल्याला त्यांच्या सेवेमध्ये आणलेलं आहे. त्यामुळे जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर स्वतःला खूप भाग्यवान समजा की आपलं कुठेतरी काहीतरी पुण्य असतील, आपले काहीतरी चांगले कर्म असतील, त्यामुळे आज आपण स्वामी भक्त आहोत. आणि खरंच सांगते, स्वामी भक्त होणं ही खूप भाग्यवान गोष्ट आहे, कारण की प्रत्येकजण स्वामी भक्त होत नाही. कारण की स्वामीच ठरवतात की कोणाला मला भक्त म्हणून निवडायचं आहे आणि तेच भक्त स्वामी सेवा करत असतात, तेच भक्त स्वामी सेवेत येत असतात. तर आपण स्वामींची सेवा करत आहोत ही खूप मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी. कधी कधी मला अशा कमेंट येतात की ताई खूप सेवा करून झाली पण स्वामींनी आमचं काही ऐकलं नाही, किंवा मला त्या सेवेचं फळ मिळालं नाही, किंवा स्वामींनी आमच्याकडे पाठ फिरवली. कधी कधी अशा कमेंट्स खूप वाईट वाटतं अशा कमेंट वाचून. पण तुम्हाला खरंच सांगते, एक निस्सीम भक्त म्हणून आपण swaminchi seva ही किती विश्वासाने करतो ना, हे आपण आपल्या मनाला विचारायचं. आणि जरी तुम्ही खूप विश्वासाने अगदी मनापासून स्वामींची सेवा करत असाल तरी तुम्हाला असं वाटतं की मला स्वामींनी काही दिलेलं नाही, तर असं होत नाही. लक्षात घ्या, स्वामी आपली सेवा कधीच वाया जाऊ देत नाही. फक्त एवढंच आहे की स्वामींनी आपल्याला काय दिलं आहे हे समजण्याची कुवत आपली असली पाहिजे. स्वामी आणि प्रत्येक गोष्ट योग्य वेळ आल्यावरच आपल्याला देतात. तुम्ही असो, मी असो, कोणताही निस्सीम भक्त असो, स्वामी प्रत्येक भक्ताला योग्य वेळ आल्यावरच ती गोष्ट देत असतात.
आणि जी गोष्ट आपल्यासाठी चांगली आहे तीच गोष्ट स्वामी आपल्याला देतात. एखादी गोष्टच आपल्यासाठी चांगली नसेल आणि आपण स्वामींना त्यासाठी कितीही नवस केले, कितीही प्रार्थना केली, आपण स्वामींची कितीही तासनतास बसून सेवा केली तरी ती गोष्ट स्वामी आपल्याला देणार नाहीत, कारण की ती गोष्ट आपल्यासाठी चांगली नाही आहे. स्वामींना माहीत आहे की आपल्यासाठी काय चांगलं आहे आणि काय नाही. आपण फक्त आजचा हा वर्तमान काळ जाणतो, पण स्वामींना आपलं भूत, वर्तमान, भविष्य सगळं काही माहीत आहे. म्हणून आपल्या भक्तांसाठी जे काही चांगलं आहे ते स्वामी आपल्या भक्तांना देत असतात. या जरी तुम्हाला एखादी गोष्ट मिळत नसेल स्वामींना वारंवार मागून किंवा स्वामींची कितीही सेवा करून, तर समजून जा की ती गोष्ट माझ्यासाठी योग्य नाही आहे, म्हणून स्वामी मला ती गोष्ट देत नाही. आणि याला सुद्धा स्वामी कृपाच म्हणतात. आपल्याला स्वामींना हेच मागायचं आहे या नवीन वर्षाच्या सुरुवातीला की स्वामी माझ्या कुटुंबावर आणि माझ्यावर फक्त आणि फक्त तुमची कृपा, तुमचा आशीर्वाद असू द्या, बाकी मला काही नको. बघा, जर तुम्ही एखादी इच्छा व्यक्त केली, आता मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगते. तुम्ही नवीन वर्षाच्या सुरुवातीला स्वामींना एखादी इच्छा तुम्ही सांगितली की स्वामी माझी ही ही इच्छा पूर्ण करा, ती इच्छा पूर्ण होईपर्यंतच आपल्याला तो आनंद असतो. नंतर ती एकदा इच्छा आपली पूर्ण झाली की नंतर आपल्याला त्याबद्दल काही वाटत नाही, त्या गोष्टीत आपल्याला कुठला कुठलाही रस वाटत नाही. असं बऱ्याच जणांच्या बाबतीत घडतं. आणि ती इच्छा पूर्ण होण्याचा आनंद फक्त तेवढ्या काळापुरताच मर्यादित असतो. पण जर आपण स्वामींना, स्वामी तुमची कृपा, तुमचा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी असू द्या, ही गोष्ट जर मागितली तर हा जो काही आनंद आहे, हे जे काही सुख आहे, या गोष्टीत जे काही समाधान आहे ना, ते आपल्याला आयुष्यभरासाठी मिळणार आहे. म्हणून लक्षात घ्या की स्वामींना कुठलीही इच्छा व्यक्त न करता फक्त स्वामी तुमची कृपा आमच्यावर असू द्या, फक्त एवढंच आपल्याला स्वामींना मागायचं आहे. कारण की स्वामी कृपा होणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि प्रत्येक स्वामी भक्तावर स्वामी कृपा होत असतेच. स्वामींना कुठलेही भक्त असे, स्वामींनी कुठल्याच भक्तामध्ये भेदभाव केला नाही की हा भक्त मला जवळचा, हा दूरचा किंवा हा श्रीमंत गरीब. स्वामींनी कधीही कुठलाही भेदभाव भक्तामध्ये केला नाही. फक्त आपल्या सेवेनुसार, आपल्या विश्वासानुसार आपण किती जवळचे भक्त आहोत आणि किती श्रेष्ठ भक्त आहोत हे आपलं ठरत असतं. म्हणून लक्षात घ्या, तुम्हाला किती बघा, आपल्याला कधी कधी असं होतं ना बऱ्याच जणांच्या बाबतीत की एखादं गोष्टीचं संकट आलं, दुःख आलं की त्यांना असं वाटतं की मी सेवा करून माझा काहीच फायदा झाला नाही, माझ्यावर हे संकट आलं. स्वामी सेवा करणं म्हणजे, स्वामींच्या सेवेत येणं म्हणजे असं नाही की आपल्याला कुठलेही संकटच येणार नाही, असं होत नाही. स्वामी भक्त होणं याचा अर्थ असा नाही की आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कधी कुठलं संकट, दुःख येणार नाही, पण त्या संकटामध्ये, त्या दुःखामध्ये स्वामी सदैव आपल्या पाठीशी राहतील. ही ताकद आपल्या स्वामींच्या सेवेमध्ये असते. ही शक्ती आपल्याला स्वामी देत असतात. त्या संकटांना सामोरे जाण्याची, दुःखातून आपल्याला बाहेर काढण्याची शक्ती फक्त आणि फक्त आपल्या आपले स्वामी देत असतात. पण हे समजण्यासाठी सुद्धा आपल्याला तेवढी स्वामींची सेवा करावी लागते, स्वामींना आपला तेवढा विश्वास असावा लागतो. आणि मी तुम्हाला परत एकदा सांगते की स्वामींवर विश्वास असणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. कधी कधी एखादं सेवा आपण करतो, एखादी विशिष्ट सेवा आपण जेव्हा करतो आणि तरी आपल्याला त्या गोष्टीबद्दल त्रास वाटत असला तर आपल्याला असं वाटतं की मी सेवा करूनही माझा त्रास वाढत आहे, माझा त्रास कमी होत नाही आहे, मग आपला विश्वास डगमगायला लागतो. असं बऱ्याच जणांच्या बाबतीत होतं. पण लक्षात घ्या, एक ना एक दिवस तुमचा तो त्रास संपणार आहे त्या सेवेमुळे. तुमची सेवा कधीही वाया जात नाही. स्वामी बघत आहेत की माझा भक्त किती विश्वासाने माझी सेवा करतो. आणि स्वामी कधी कधी आपली परीक्षासुद्धा घेतात की माझ्या भक्ताला जर कधी संकट आलं, कधी दुःख आलं तर तो माझी सेवा सोडतो का, हे स्वामी बघत असतात. आणि बरेच जण हीच चूक करतात की ते संकट आल्यावर, दुःख आल्यावर, अडचणी आल्यावर ते स्वामी सेवा सोडून देतात. ती आणि ही त्यांची सगळ्यात मोठी चुकी असते. कारण की बघा, जो कोणी स्वामी सेवा सोडतो त्यांचा तेवढा पुरेपूर विश्वास स्वामींवर नसतो. बघा, स्वामी चमत्कार करतात. आपल्याला सगळ्यांना असं वाटतं की स्वामींनी काहीतरी चमत्कार करावा आणि माझी ही इच्छा पूर्ण व्हावी, मला हे स्वामींनी द्यावं, स्वामींनी मला ते द्यावं. स्वामी चमत्कार करतात, पण कधी करतात? आपला विश्वास पाहून स्वामी चमत्कार करत असतात. स्वामी चमत्कार असेच करत नाही, आपल्या भक्ताचा विश्वास बघून चमत्कार होत असतात, लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला कितीही संकटे आले, दुःख आली, अडचणी आली तरी सुद्धा तुमचा विश्वास जो आहे ना तो कायम ठेवा आणि जेणेकरून स्वामींना चमत्कार करावाच लागतो. लक्षात घ्या, आपल्या भक्ताचा विश्वास पाहून स्वामींना चमत्कार करावाच लागतो आणि चमत्कार हा शेवटच्या क्षणी सुद्धा होतो. फक्त आपला विश्वास ठाम पाहिजे. आपला विश्वास कधीही डगमगू देऊ नका. तुमचा विश्वास जर डगमगला त्याचा अर्थ असा होतो की तुमचा स्वामींवर विश्वास नाही, पुरेपूर तुमचा विश्वास नाही. तुम्ही विश्वास ठेवत आहात पण तुमचा विश्वास पूर्ण स्वामींवर नाही आहे, हाच त्याचा अर्थ होतो. म्हणून कितीही संकट येऊ द्या, स्वामी माझ्या सदैव पाठीशी आहेत आणि ते न-, नेहमी राहतील, हा जो आपला विश्वास आहे तो फक्त तुम्ही ठाम ठेवा आणि मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये कोणकोणते चमत्कार होतात. आणि खरंच हे मी स्वतःच्या अनुभवावरून सांगते, स्वामींवर विश्वास असणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि तेव्हा स्वामी त्यांचे चमत्कार दाखवत असतात, लक्षात घ्या. तर आपल्याला स्वामींना हीच गोष्ट मागायची आहे की स्वामी तुमची कृपा आणि तुमचा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी असू द्या. का तर स्वामींची कृपा जर आपल्यावर असेल तर आपल्याला आयुष्यामध्ये कधीही कशाचीही कमी पडणार नाही. कोणतंही संकट येऊ द्या, दुःख येऊ द्या, अडचणी येऊ द्या, कुठलीही कितीही मोठं संकट येऊ द्या, तरीसुद्धा त्या प्रत्येक संकटामध्ये आपल्या पाठीशी खूप मोठी शक्ती असेल, ती म्हणजे आपले स्वामी. आणि ही स्वामी शक्ती जर आपल्या पाठीशी असेल तर आपल्या आयुष्यात सोनं झालंच म्हणून समजा. म्हणून स्वामी कृपा होणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि तेच आपल्याला स्वामींना मागायचं आहे. आणि त्यासाठी जमेल तेव्हा, या वर्षामध्ये जमेल तेव्हा, जमेल तशी तोडकी मोडकी पण अतिशय मनापासून पूर्ण श्रद्धेने जी होईल ती आपल्याला swaminchi seva करायची आहे. कोणतीही सेवा करायला जमत नसेल तर फक्त स्वामींचं अखंड नामस्मरण करा. जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा तुम्ही स्वामींचं नामस्मरण करा, तरीसुद्धा स्वामी तुमच्या पदोपदी सोबत असतात, पदोपदी तुमच्या पते पाठीशी असतात. अनुभव घेऊन बघा.
स्वामींना अजिबात तुमच्याकडनं अपेक्षा नाही की तुम्ही तासन तास बसून माझी सेवा केली पाहिजे, तुमचे कामधंदे सोडून तुम्ही माझी सेवा केली पाहिजे, अजिबात असं नाही. स्वामी फक्त तुमच्या मनातला भाव बघतात, तुमचे कर्म बघतात आणि तुमचा त्यांच्यावर किती विश्वास आहे हे स्वामी बघतात. आणि या जर गोष्टी तुम्ही स्वामींना दिल्या तर स्वामी नेहमी तुमच्या पाठीशी असतातच, यात काही शंका नाही. तर चला, ही एक खूप छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी सर्वांच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.